जानुबाईच्या नावानं चांग आपले पेडगावचे सुनील मोरे साहेब आणि दुसरे रामापूरचे विजय यादव, ते दोघ जण समालोचक आहेत.
चांगलं. यादव यादव.
त्यामुळे कसं आहे, मैदान हे रास्तच होणार. सुनील मोरे म्हणलं का बैलगाडा क्षेत्रात माहित आहे लोकांना की मैदान हे रास्तच होणार.
जय जवान जय किसान. गावोगावी यात्रा भरू लागलेले. आपण सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील छोटस गाव आहे घाडगेवाडी. एक नाद सगळीकडे असतो आणि हा नाद बैलगाड्या शर्यतीच्या माध्यमातून या ठिकाणी पुढे येतोय. दिनांक 25/5/2025 रोजी भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल असं मैदान भरणार आहे या ठिकाणी आणि या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलेलो आहे. सर्वात महत्वाचं की हे कोणत्या पैशासाठी किंवा वेगळ्या गोष्टीसाठी मैदान घेतलं जाणार नाही. एक नादासाठी शौकीन. तुम्ही खानापूर तालुका म्हटलं तर संपूर्ण सोन्याचा व्यवसाय, गलाई काम करणारे किंवा सर्व व्यावसायिक मंडळी या ठिकाणी आहेत आणि एक नाद छंद म्हणून हा मैदान भरावलेला आहे. आपण मैदानाचा संपूर्ण आढावा घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. दादा नमस्ते.
नमस्कार.
हा, सर्वात प्रथम मैदानात आपण भरावताय, पहिलंच पर्व आहे. काय म्हणजे तुम्ही बैलगाडी क्षेत्रात जुना आहात किंवा काय काय सांगचाल किंवा या गावची पार्श्वभूमी काय सांगताल?
आम्ही आता बैलगाडी क्षेत्रात तसं जुनच आहे. आमच्या बऱ्यापैकी सगळ्यांची बैल आहेत, नाद आहे, पण आम्ही इथं प्रॉपर कोण नसतोय.
हा.
सगळी बैल घरात सांभाळणारे आहेत, आम्ही बाहेरच असतोय. सगळे कामानिमित्त धंद्यानिमित्त सगळे लोक बाहेर असतात आणि त्यामुळं इथं बघणारा असा कोण नाही.
हा.
पण एक गावची यात्रा आहे, नाद आहे आणि त्या नाद जोपासला जावा कुठंतरी हे व्हावं म्हणून आपण पहिल्यांदाच बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलंय. तर त्या निमित्तानं कसं आहे, आपण इथं घाडगेवाडीत 25 तारखेला बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलंय, एक आदत आणि एक बैल असं. तर आपण पहिल्यांदा 61,000 बक्षीस ठेवलंय, त्यानंतर 51,000 द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक आहे 31,000, चतुर्थ क्रमांक आहे 21,000 आणि पंचम क्रमांक आहे 15,000, सहावा आहे ते 11,000चा आहे आणि सातवा आहे ते 7,000चा आहे. त्यानंतर प्रत्येक गट पास गाडीला आपण सन्मान चिन्ह देणार आहे. जेवढे गट होतील त्या हिशोबात प्रत्येक गट पास गाडीला आपण सन्मान चिन्ह देणार आहे. आणि बैलगाडा जे संघटना आहे त्या संघटनेच्या नियमानुसार सर्व मैदान होणार आहे आणि कोणत्याही प्रकारचं पार्टिशन किंवा कुठं गालबोट लागणार नाही अशा पद्धतीनं मैदान होणार आहे. आणि आपण काय नादासाठी घेतलेला आहे आणि पैसे कमवायचा हा उद्देश नसल्यामुळं आपण हा बैलगाडीचं मैदान आहे ते चांगल्या पद्धतीने घेणार आहे.
घेतलं जातं. नक्कीच प्रवेश फी किती असणार आहे?
प्रवेश फी आपण 700 रुपये ठेवलेली आहे. त्यात सर्टिफिकेटचं 100 रुपये आणि 600 रुपये प्रवेश फी, जे बैलगाडा संघटनेचा नियम आहे त्या नियमानुसार 1% नियमानुसार आपण ते घेतलेलं आहे.
या ठिकाणी सर्वात महत्वाचा असतो घटक तो म्हणजे समालोचक कोण असणार आहे?
समालोचक आहेत ते आपले पेडगावचे सुनील मोरे साहेब आणि दुसरे रामापूरचे विजय यादव, ते दोघ जण समालोचक आहेत.
यादव.
त्यामुळे कसं आहे, मैदान हे रास्तच होणार. सुनील मोरे म्हणलं का बैलगाडा क्षेत्रात माहित आहे लोकांना की मैदान हे रास्तच होणार.
त्याचबरोबर झेंडा पंच.
झेंडा पंच आपल्याच जवळचे कारव्याचे आहेत, सुदर्शन माने, ते आहेत.
हा, ते पण चांगले झेंडा पंच.
हा,
नक्कीच लोकांना काय आव्हान करचाल गाड्या नोंद करण्यासाठी?
लोकांनी गाड्या नोंद करून घ्याव्यात. असं काय नाही की आपण बैलगाडा शर्यत फक्त नाद जोपासण्यासाठी केलाय, तर भरपूर संख्येनं यावं आणि बैलगाडीचं हे घ्यावं, आनंद घ्यावा.
एक पहिलंच पर्व आहे, सहकार्य करावं.
पहिलंच पर्व आहे, सहकार्य करून घ्यावं.
दादा नमस्ते.
नमस्ते.
सर्वात महत्वाचं की मैदान पहिल्यांदाच आहे, लोकांना माहित नसतंय. या घाडगेवाडीमध्ये यायचं म्हटलं तर कोणत्या मार्गे यावं किंवा कसं यावं, किंवा सातारा भागातल्या गाड्या येणार असतील किंवा काय?
बरोबर आहे.
हा.
घाडगेवाडीचा पावन इतिहास आहे. रेवणसिद्धच्या डोंगराच्या पायथ्याशी गाव वसलेलं आहे. आमचं छोटंसं गाव आहे. हे विट्यापासून 4 किलोमीटर अंतरावर आहे. पारे गावापासून 3 किलोमीटर अंतरावर आहे. त्या विटा ते पारे या रोडला, या रोडच्या मध्ये एक आमचा गावचा एक गावाला येण्याकरता रोड आहे, त्या पासून 2 किलोमीटर अंतरावर आहे घाडगेवाडी.
घाडगेवाडी. लोकेशन टाकलं तरी येतंय व्यवस्थित.
लोकेशन टाकलं तर योग्य ते येते.
आणि थोडस झेंडा वगैरे सुद्धा त्या दिवशी लावा म्हणजे लोकांना कळेल.
मार्गदर्शन. अगदी अगदी बॅनरबाजी आहे. विट्यापासून आम्ही मार्ग दाखवणार आहेत आणि आमचे कार्यकर्ते सुद्धा जागोजागी ठेवलेले आहेत त्या दिवशी.
हा. आता तुम्ही एक वरिष्ठ म्हणून काय सांगचाल, तुमच्या गावचं तुम्हाला उत्सुकता आहे, कसं मैदान होईल आणि शेतकऱ्यांना काय सांगचाल येण्यासाठी?
आमच्या जानुबाईचं पावित्र्य आहे आणि त्या पुण्याईने आज आपण इथे 25 तारखेला यात्रा भरवणार आहे. जानाई केसरी बैलगाड्याची शर्तीची यात्रा आहे. त्यामुळे ही जी यात्रा आहे ती अतिशय संयम शांततेत आहे. आमच्या गावातील जे भारताच्या कानाकोपऱ्यात लोक आहेत, गलाई व्यवसायाच्या निमित्ताने गेलेले आहेत, ते सर्व येणार आहेत. कार्यकर्ते आहेत. आपण योग्य ती मदत घेतलेली आहे सर्व सरकार कार्यालयाची, तसे ते मदत करणार आहेत. परमिशन घेऊन आपण हा हे करणार कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
धन्यवाद.